श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक दहावा, समास पाचवा, पंचप्रलय. पुराणामध्ये अशी एक सुंदर कल्पना आहे की विष्णूच्या नाभिकमलातून चार तोंडाचा ब्रह्मदेव उत्पन्न होतो. विष्णू म्हणजे मूळ मायेतील जाणीवेचे शुद्ध स्वरूप होय. तिच्या पोटातूनच जाणीव नेणीव मिश्रित ब्रह्मदेव बाहेर पडतो. आईच्या पोटात असलेल्या बालकाला त्याच्या नाळेतून जीवनरस मिळतो, त्याचप्रमाणे ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करण्यास लागणारे सारे ज्ञान विष्णूपासून मिळते. या संकेताचा दुसरा अर्थ असा की माणसाच्या बेंबीपाशी एक सूर्यचक्र आहे. हे चक्र जागृत झाले की माणूस अत्यंत सर्जनशील बनतो. ज्ञानाच्या, कला कलेच्या, विज्ञानाच्या किंवा जीवनाच्या ज्या क्षेत्रामध्ये तो वावरतो त्या क्षेत्रात त्याच्या हातून नवी निर्मिती घडते. मोठे ज्ञानी, कवी, गायक, वक्ते, शास्त्रज्ञ किंवा वीर यांच्या ठिकाणी सूर्यचक्र जागृत असतेच असते. असो, ब्रह्मदेवाच्या अवस्थेमध्ये संकल्प आणि त्याची सिद्धी यामध्ये कालांतर नसते. त्याचा संकल्प सत्यसंकल्प असल्याने तो उत्पन्न झाल्याबरोबर फळ देतो. म्हणून ब्रह्मदेवाने संकल्प केल्याबरोबर विश्व निर्माण झाले. ब्रह्मदेवास वेद, उपनिषदे व ब्राह्मण ग्रंथामध्ये प्रजापती, हिरण्यगर्भ, सूत्रात्मा अशी नावे आहेत. गीतेमधील आधिदैव तो हाच होय. विश्व निर्माण झाल्यावर त्याचा व्यवहार कालगतीला अनुसरून चालतो. कालगती चक्राकार असल्याने विश्व निर्माण झाल्यानंतर कालांतराने त्याचा संहार पण होतो. विश्वसंहाराची कल्पना प्रथम तैत्तरीय उपनिषदामध्ये स्पष्टपणे आढळते. ब्रह्मदेवाच्या दिवसाला आरंभ झाला की विश्व निर्माण होते आणि त्याचा दिवस संपून रात्र सुरू झाली की विश्वाचा संहार होतो. रात्र संपून दिवस सुरू झाला की पुन्हा विश्व निर्माण होते. त्यामध्ये भूतांचा तोच समुदाय पुन्हा जन्म घेतो. ब्रह्मदेवाच्या दिवसाला कल्प किंवा सर्ग आणि रात्रीला प्रलय म्हणतात. आपल्या कालगणनेप्रमाणे कल्प म्हणजे चार अब्ज बत्तीस कोटी वर्षे होतात. इतकी वर्ष विश्व चालले की ब्रह्मदेवाचा दिवस संपतो व रात्र सुरू होते. जेव्हा प्रलय सुरू होतो तेव्हा ज्या क्रमाने विश्व निर्माण झाले त्याच्याबरोबर उलट क्रमाने विश्वाचा लय होतो. या ठिकाणी अध्यात्मशास्त्रातील एक अतिमहत्त्वाचा सिद्धांत ध्यानात ठेवणे जरूर आहे. तो असा की पिंड आणि ब्रह्मांड यांची रचना अगदी समान आहे. म्हणजे मायक्रोकॉझम आणि मॅक्रोकॉझम यांची रचना अगदी समान आहे. माणूस हा विश्वरचनेचे प्रतीक आहे. ब्रह्मांडामधील सर्व तत्त्वे माणसांमध्ये आढळतात. ऐतरेय उपनिषदामध्ये दुसऱ्या खंडामध्ये अशी कथा आहे की आत्म्याने प्रथम विराट पुरुष उत्पन्न करून त्यात सजी त्यास सजीव केले. नंतर आत्म्याने विराट पुरुषाविषयी बराच विचार केला. प्रथम त्यांची इंद्रिये व नंतर त्यांची कर्मे उत्पन्न केली. नंतर सर्व कर्माच्या देवता व लोकपाल निर्माण केले. त्याने प्रथम मुख निर्माण केले. त्यापासून वाचा आणि वाचेपासून अग्नी निर्माण झाला. त्याने नाकपुड्या निर्माण केल्या व त्यापासून प्राण व प्राणापासून वायू उत्पन्न झाला. त्याने डोळे निर्माण केले व त्यापासून दृष्टी व दृष्टीपासून सूर्य उत्पन्न झाला. त्याने कान निर्माण केले व त्यापासून ऐकणे व ऐकण्यापासून दिशा उत्पन्न झाल्या. यावरून असे दिसते की विराट पुरुषाचे तोंड, नाक, डोळे, कान वगैरे इंद्रिये प्रथम निर्माण झाली. नंतर त्यांची कर्मे व त्यापासून पंचभूते उत्पन्न झाली. व्यक्तीच्या दृष्टीने ते उपनिषद सांगते की आत्म्याने विराटाच्या पोटी भूक व तहान उत्पन्न केली. त्यांना राहण्यास अखेर मनुष्य शरीर हेच उत्तम स्थान लाभले. मग अग्नी वाचा होऊन मुखात शिरला, वायू प्राण होऊन नाकात शिरला, सूर्य दृष्टी होऊन डोळ्यात शिरला, दिशा श्रवण होऊन कानात शिरल्या. सांगण्याचे तात्पर्य असे की या समासामध्ये श्री समर्थांनी पाच प्रलय सांगितले आहेत. त्यापैकी दोन पिंडांचे व दोन ब्रह्मांडांचे असून एक विवेक प्रलय म्हणून सांगितला. पिंडांचे व ब्रह्मांडाचे दोन प्रलय आपोआप होतात, पण विवेक प्रलय स्वतः करावा लागतो. साधकाने स्वतःमध्ये तत्वांचा प्रलय साधला तर त्याला ब्रह्मांडातील तत्वांचा प्रलय आपोआपच साधतो. उदाहरणार्थ साधकाने वाणीचा लय साधला म्हणजे वैखरीचा मध्यमेत, मध्यमेचा पश्यंती वाणीमध्ये आणि पश्यंतीचा परेमध्ये लय झाला तर विश्वातील सर्व ज्ञान त्याला हस्तगत होईल. कारण सर्व ज्ञानाचे मूळ अग्नी आहे. पंचप्राणाचा लय झाल्यास मोठ्या शक्ती अंगी येतील. दृष्टीचा लय केल्यास दिव्य दृष्टी येईल. श्रवणाचा लय झाल्यास दूरश्रवण साधेल. आता समर्थ आपल्याला एकंदर प्रलय पाच आहेत त्याचं वर्णन करतायत. आता प्रलयाचे लक्षण ऐका. पिंडांमध्ये दोन प्रलय असतात. एक प्रलय म्हणजे गाढ झोप आणि दुसरा प्रलय म्हणजे मरण किंवा देहांतकाळ. ब्रह्मांडात देखील दोन प्रलय असतात. ब्रह्मा, विष्णू, महेश या देह धारण केलेल्या तीन देवता जेव्हा झोपी जातात तेव्हा ब्रह्मांडाचा निद्रा प्रलय होतो असे समजावे. त्यावेळी ब्रह्मदेवाचा दिवस संपून त्यांची रात्र सुरू होते. ब्रह्मा, विष्णू व महेश या तिन्ही देहधारी देवतांचा जेव्हा अंत होतो त्यावेळी ब्रह्मांडाचा कल्पांत सुरू होतो. तेव्हा ब्रह्मप्रलय खात्रीने होऊ लागला असे समजावे.
या नवखंड पृथ्वीवर पिंडाचे दोन व ब्रह्मांडाचे दोन असे चार प्रलय होतात. पाचवा प्रलय विवेकाचा आहे. तो अतिशय महत्त्वाचा आहे, तसाच तो सर्वोत्तम आहे. असे हे पाच प्रलय नीट क्रमाने सांगितले. ते अनुभवाला कसे येतात ते आता सांगतो. प्रथम निद्रा प्रलय ऐकावा. माणसाला एकदा का झोप आली म्हणजे त्याचे जागेपणचे सगळे व्यापार व व्यवहार विराम पावतात. मग त्याला गाढ झोप तरी लागते किंवा झोप लागून त्याला स्वप्ने पडतात. माणसाच्या या अवस्थेला निद्राप्रलय असे म्हणतात. निद्राप्रलयामध्ये जागेपणाचा संपूर्ण क्षय झालेला असतो. आता देहाचा अंतकाळ म्हणजे मृत्यू प्रलय ऐकावा. शरीरामध्ये रोगाचा जोर होतो अथवा देहावर मोठा कठीण प्रसंग येतो, देहाला मार बसतो किंवा मोठा अपघात होतो. त्यामुळे देहामध्ये राहणारे व त्यास जिवंत ठेवणारे पंचप्राण आपापले कार्य टाकून देह सोडून जातात. प्राण निघून जात असता त्यांच्याबरोबर मनाची जाणीवसुद्धा चालती होते. मागे नुसते मृत शरीर तेवढे राहते, त्याला मृत्यू प्रलय असे म्हणतात. हा प्रलय इतका प्रत्यक्ष असतो की त्याबद्दल कल्पना करण्याचे कारणच नाही. यानंतर ब्रह्मांडाचा पहिला प्रलय सांगतात. हा प्रलय म्हणजे ब्रह्मदेवाची रात्र होय. ब्रह्मदेव झोपी गेला म्हणजे तिसरा प्रलय सुरू होतो. त्यावेळी मृत्यूलोकाचा गोळा येतो. पृथ्वीवरील सर्व प्राण्यांचे व्यापार बंद पडतात. तेव्हा सगळ्या प्राण्यांचे सूक्ष्मदेह ब्रह्मांडातील वायूमध्ये जाऊन राहतात. अशा रीतीने पुष्कळ काळ जातो. मग ब्रह्मदेवाची रात्र संपून दिवस उजाडतो. तो जागा होतो. जागा झाल्यावर तो पुन्हा विश्वाची रचना करतो. इकडे तिकडे पसरलेल्या जीवांना ब्रह्मदेव पुनरुपी एकत्र गोळा करतो. हा झाला ब्रह्मांडाचा निद्रा प्रलय. मग ब्रह्मदेवाच्या आयुष्याचा शेवट येतो. त्यावेळी ब्रह्मप्रलय आरंभतो. आता ब्रह्मप्रलयाचे सविस्तर वर्णन ऐकावे. शंभर वर्षे ढग ढगच येत नाहीत. त्यामुळे आवर्षण पडून जीवप्राणी मरून जातात. आपल्याला कल्पना करता येणार नाही इतक्या प्रमाणात पृथ्वीला तडे जातात. बारा प्रकारच्या किरणांनी सूर्य प्रकाशतो व उष्णता निर्माण होते. त्यामुळे पृथ्वी जळू लागते. तो जाळ पाताळापर्यंत गेला म्हणजे शेष विषय शेष विष ओकू लागतो. आकाशामध्ये सूर्याचा दाह व पाताळात शेष विष ओकतो त्याचा दाह, या दोन्हीमध्ये सापडलेली पृथ्वी केव्हाच जळून जाते. सूर्याची उष्णता जशी वाढत जाते तसा सगळीकडे मोठा हल्लकल्लोळ माजतो. मेरू पर्वताचे कडे भराभर कोसळू लागतात. इंद्राची राजधानी अमरावती, सत्यलोक, वैकुंठ, कैलास आणि यापेक्षा निराळे असणारे लोक जळून भस्म होतात.
मेरू पर्वत घसरल्याने त्याचा महिमा नामशेष होतो. मग त्यावर राहणारे सगळे देव वायुचक्रात प्रवेश करतात. पृथ्वी जळून खाक झाल्यावर मोठा पाऊस पडू लागतो. हत्तीच्या सोंडेसारख्या त्याच्या धारा असतात. पृथ्वी पाहता पाहता त्या प्राण्या पाण्यामध्ये विरून जाते. मग दुस मग नुसते पाणीच पाणी उरते. अग्नी ते शोषून घेतो. त्यानंतर अग्नीचे राज्य येते. ब्रह्मांडातील सगळा अग्नी एके ठिकाणी गोळा होतो तेव्हा त्याला काही मर्यादा राहत नाही. समुद्रामधील वडवाग्नी, शंकराच्या डोळ्यामधील नेत्राग्नी, सात कंचुकीचा अग्नी, त्याच्यामध्ये पाच भूते, अहंकार व महत्त्व मिळून सात यांचे आवरण विश्वास आहे, म्हणून सगळ्या ब्रह्मांडामधील अग्नी. सूर्य व वीज याच्यामधील अग्नी, असे सगळे अग्नी एके ठिकाणी गोळा होतात. त्यावेळी देवांना आपले देह सोडावे लागतात. मग सगळे देव आपल्या मूळ वायुस्वरूपात मिसळून जातात. मग वायूचे राज्य सुरू होते. तो वायू अतिशय जोराने वाहून अग्नीवर झडप घालतो. त्यामुळे अग्नी एकदम विझून जातो. मग परब्रह्मामध्ये वायू भरमसाठ वाहायला लागतो. पण ज्याप्रमाणे धूर आकाशामध्ये नाहीसा होतो त्याचप्रमाणे परब्रह्मामध्ये वायू कोठच्या कोठे नाहीसा होतो. बरोबरच आहे, कारण पुष्कळांमध्ये थोड्याचा नाश होऊन जातो. वायू अशा रीतीने लीन झाला की सूक्ष्म पाच भूते, तीन गुण आणि ईश्वर आपले वेगळेपण टाकून निर्विकल्प परब्रह्मामध्ये लीन होऊन जातात. तेथे अतिशुद्ध जाणीव राहते, परंतु जगज्ज्योती नाहीशी होते. अशा रीतीने सर्व संहार झाल्यानंतर केवल स्वरूपस्थिती तेवढी उरते. ईश्वराने विश्व निर्माण करण्याचा जो संकल्प केला तो सत्य संकल्प आहे. तो ज्ञानमय आहे, जाणीवरूप आहे, सामर्थ्य संपन्न आहे, त्यालाच जगज्ज्योती म्हणतात. प्रलयाच्या वेळी विश्व स्वस्वरूपात विलीन होते. त्यामुळे विश्वास निर्माण होण्यास कारण झालेला व त्यास अखेरपर्यंत धारण करणारा सत्यसंकल्प देखील ईश्वरात विलीन होतो व ईश्वर ब्रह्मरूपात मिसळून जातो. ईश्वर, जगज्ज्योती, सत्यसंकल्प इत्यादी सर्व नावे व त्यांनी दर्शविलेल्या कल्पना सगळ्या प्रकृतीमुळे अस्तित्वात येतात. ती प्रकृतीच मूळ स्वरूपामध्ये लीन झाली की मग त्यांना स्थान उरत नाही, त्यांच्याबद्दल बोलणे थांबते. अगदी शेवटी विवेक प्रलय समर्थ आपल्याला सांगतात. आजच्या अवस्थेमध्ये प्रकृती आहे ती खरी वाटते म्हणून विश्व खरे वाटते. सर्व दृश्यांचा निरास करण्यासाठी आत्मानात्म विवेक करावा. अशा विवेकाने दृश्य खरे नाही म्हणून बाजूस सारणे याला विवेक प्रलय म्हणतात. अशा रीतीने पाचही प्रलयांचे वर्णन झाले. सबंध दासबोध विवेक प्रलय कसा करावा हे शिकवतो असे म्हणायला हरकत नाही. एक वेळ ब्रह्मांडाचा ब्रह्मप्रलय सोपा वाटेल, पण पिंडामधील अहंतेचा मृत्यू प्रलय फारच कठीण आहे. संतांनी विवेकाच्या सामर्थ्याने तो घडवून आणलेला असतो. यासाठी त्याच्या महिम्याला सीमा नाही.
इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे पंचप्रलय निरूपण नाम समास पाचवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रीराम.